नमस्कार, मी वैशाली. आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपण दोन हजार सव्वीसच्या मान्सूनचा प्राथमिक अंदाज घेणार आहोत. हा अंदाज सध्या उपलब्ध असलेल्या दोन प्रमुख हवामान घटकांवर आधारित आहे आणि यात पुढे बदल होण्याची शक्यता आहे. पण या घटकांचे संकेत काय आहेत आणि येणारा मान्सून कसा असू शकतो हे समजून घेणे महत्त्वाचे आहे. या अंदाजात बदल अपेक्षित असले तरी यामागे दोन प्रमुख घटक आहेत. एक म्हणजे अल निनो आणि ला निना आणि दुसरा म्हणजे Indian ocean dipole I O D. या दोन घटकांव्यतिरिक्त युरोपातील बर्फवृष्टी आणि उन्हाळ्यातील तापमान असे अनेक घटक मान्सूनवर परिणाम करतात. पण आज आपण या दोन मुख्य घटकांच्या सद्यस्थितीनुसार अंदाज पाहणार आहोत. सर्वात आधी समजून घेऊया ला निना आणि अल निनो म्हणजे काय. प्रशांत महासागराच्या निनो थ्री पॉईंट फोर या भागात समुद्राच्या पृष्ठभागाचे तापमान जेव्हा सामान्यपेक्षा कमी होते तेव्हा ला निना तयार होतो. ला निना भारतीय मान्सूनसाठी पोषक मानला जातो. याउलट जेव्हा या भागातील तापमान वाढते तेव्हा अल निनो तयार होतो, जो मान्सूनसाठी धोकादायक मानला जातो. दुसरा महत्त्वाचा घटक म्हणजे Indian ocean dipole I O D. Hindi महासागराच्या पश्चिम भागाचे तापमान वाढल्यास पॉझिटिव्ह आयओडी तयार होतो, जो मान्सूनला मदत करतो. तर पूर्वेकडील तापमान वाढल्यास निगेटिव्ह आयओडी तयार होतो, ज्यामुळे बंगालच्या उपसागरात जास्त वादळे तयार होतात आणि परतीचा पाऊस लांबतो. मग दोन हजार सव्वीससाठीचे संकेत काय आहेत? सध्याच्या माहितीनुसार जो ला निना सक्रिय आहे तो आता कमकुवत होत चालला आहे. विविध हवामान मॉडेलनुसार ला निना लवकरच संपुष्टात येईल आणि फेब्रुवारी ते एप्रिल दोन हजार सव्वीसपर्यंत सामान्य म्हणजेच न्यूट्रल स्थिती राहील. पण त्यानंतर मे किंवा जून महिन्यापासून अल निनो तयार होण्याची शक्यता अनेक मॉडेल दाखवत आहेत. E C M W F, I M D Pune आणि ऑस्ट्रेलियन हवामान विभागाच्या मॉडेलनुसार मान्सूनच्या सुरुवातीच्या काळात अल निनोचा फारसा प्रभाव नसेल, पण मान्सूनच्या दुसऱ्या सत्रात म्हणजेच ऑगस्ट सप्टेंबरच्या काळात अल निनो सक्रिय होऊ शकतो. याचा अर्थ दोन हजार सव्वीसच्या मान्सूनवर अल निनोचा धोका दिसतोय. अल निनोमुळे अनेकदा देशात दुष्काळजन्य परिस्थिती निर्माण होते. मात्र अठराशे एकाहत्तर पासूनच्या आकडेवारीनुसार ओणीशे चौदा, ओणीशे एकोणीस, ओणीशे त्रेसष्ट आणि ओणीशे सत्त्याण्णव ही चार वर्ष अशी होती जेव्हा अल निनो असूनही देशात समाधानकारक पाऊस झाला होता. त्यामुळे जरी अल निनोचा धोका असला तरी मान्सून काळात इतर घटक कसे राहतात यावर पावसाचे प्रमाण अवलंबून असेल. हा केवळ प्राथमिक अंदाज असून जसजसे नवीन अपडेट्स येतील तसतसे आम्ही तुमच्यापर्यंत अचूक माहिती पोचवू. आणि हो, शेतकरी बांधवांनो, एक महत्त्वाची सूचना. आता शेतीसाठी लागणाऱ्या कोणत्याही उपकरणासाठी तुम्हाला तालुक्याच्या ठिकाणी किंवा इतरत्र कुठेही जायची गरज नाही. सर्व प्रकारची शेती उत्पादने आणि उपकरणे आता थेट तुमच्या मोबाईलवर इंडिया मार्टवर उपलब्ध आहेत. अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की तपासा. धन्यवाद.